श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. या वर्षी तुमच्यासाठी अभूतपूर्व आनंद मामा आणत आहेत. प्रेमळ भक्तांनो, आज जर तुमच्या समोर हा मामांचा दैवी संदेश आला असेल तर याला खोटा संदेश समजून वगळू नका, याकडे दुर्लक्ष करू नका. आज तुमच्याकडे जितका वेळ हा संदेश पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी आहे तितका वेळ देऊन तर हा संदेश जरूर ऐका. तुम्ही या महिन्याच्या दुसऱ्या टप्प्यात आता प्रवेश करणार आहात आणि ते प्रवेश केल्यावर तुम्हाला स्पष्टपणे समजेल की मामा अशक्य सुद्धा शक्य करू शकतात, वाईट नशिबाला सौभाग्यामध्ये बदलू शकतात आणि दुःखाला आनंदात बदलू शकतात. हे सर्व काही देवांसाठी शक्य आहे. म्हणून आता चिंता पूर्णत्व चिंता करू नका. मामा म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेवून प्रत्येक प्रार्थना करीत राहा, शुद्ध कर्म करीत राहा, तर तुला जिंकण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. मला प्रगती होण्यापासून आता तुला कोणीही रोखू शकत नाही. ज्याप्रमाणे प्राणवायू जीवन प्रदान करतात प्रत्येकजण, त्याचप्रमाणे मी प्राणशक्ती म्हणून प्रत्येक जीवनामध्ये, त्याच्या हृदयात, त्याच्या मनात, त्याच्या बोलण्यात, त्याच्या कृतीत, त्याच्या शरीराच्या प्रत्येक अवयवांमध्ये उपस्थित असतो. जो माझ्या नामाचा रस पितो त्याची सावली साक्षात तोच असतो. या जगात विलीन होऊन त्याला अमरत्व प्राप्त होते. आणि जर तुम्हाला मामांच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा, होय मामा, मला तुमच्या शक्तीवर विश्वास आहे. प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला देवांच्या देवी योजनांवर पूर्ण विश्वास असेल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा. इथं तुम्हाला आता जे काही आव्हानं तोंड द्यावी लागतील त्या सगळ्यांना आता तुम्ही इतक्या सहजपणे तोंड देऊ शकाल, कारण देव आता तुमच्या सोबत आहे. तुम्ही कल्पनाही करू शकत नाही इतकं तुम्हाला सुख देव देणार आहे. देव म्हणत आहेत की तुम्हाला आता अडचणी येणार नाहीत, असं पूर्णपणे आयुष्य सुंदर होणार आहे. मात्र लक्षात ठेवा, प्रत्येकाच्या आयुष्यात एक ना एक तरी अडचण असतेच. अडचणीशिवाय आयुष्यात काहीही माणूस करू शकत नाही. त्यामुळे अडचण ही येणारच. फक्त विश्वास ठेव, मी प्रत्यक्ष तुझा आहे. तू फक्त सक्षमच नाहीस तर इतक्या सहजतेने लढशील की तुला त्या आव्हानांची जाणीवही होणार नाही. माझ्या प्रेमळ बाळा, तू विजयाच्या मार्गावर चालशील. तुला माझ्यावर विश्वास ठेवणं पूर्णपणे गरजेचं आहे.
इतर कोणत्याही व्यक्तीवर विश्वास करणं टाळ आणि माझ्यावर विश्वास पूर्णत्व ठेव. विश्वास ठेव. जो माझा भक्त माझ्यावर विश्वास ठेवला आहे, मी त्याच्या प्रत्येक इच्छा स्वतः पूर्ण केलो आहे. आता तुला आश्चर्य वाटेल, पण आता तुला एक मी गोष्ट सांगू इच्छितो. तुझ्या जीवनात सर्व काही तुला प्राप्त तेव्हाच होईल तू जेव्हा तू स्वतःहून कष्ट करशील. आणि एक गोष्ट लक्षात असू दे, जर तू कष्ट पूर्णपणे प्रामाणिक करत असशील तर तुला नक्की यश प्राप्त होऊन जाईल. आता चमत्कारांच्या हंगामात पाऊल ठेवत आहे, जिथे दररोज एकामागून एक आश्चर्यकारक गोष्टी, एकामागून एक यश, एकामागून एक विजय तुला दिसून येईल. तू ते स्वीकारण्यास तयार आहेस का? जर तुम्ही जर तयार असाल तर आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा, होय आम्ही तयार आहोत. प्रेमळ भक्तांनो, आता तुम्हाला पूर्णपणे देव आनंद देणार आहे. तुमच्या आयुष्यात पूर्णत्व सुख देव देणार आहेत. प्रेमळ भक्तांनो, या महिन्याच्या उत्तरार्धात तुमच्याकडे पूर्णपणे विपुलता असेल. त्या आनंदात इतकं हरवण्याआधी तुम्ही तुम्हाला देवां तुमच्या देवांना विसरू नका. आत्तापासूनच देवांचं देवांचे आभार माना, कृतज्ञता व्यक्त व्यक्त करायला विसरू विसरू नका. प्रेमळ भक्तांनो, जितकी देवाप्रती कृतज्ञता व्यक्त कराल तितका आनंद तुमच्या आयुष्यात येईल आणि तितकी प्रकार करा. जितका आनंद तुमच्यापासून दूर होत जाईल पूर्णपणे तितकंच देवांना जवळ करा. लक्षात ठेवा, जो भक्त देवांनी त्याच्या जीवनात आनंद दिला असेल तर जो भक्त देवांचे आभार मानत नाही त्याच्यावर देव पूर्णत्व विश्वास ठेवत नाही. म्हणून जेव्हा तुमची परीक्षा होईल तेव्हा कृतज्ञता व्यक्त करा. तुमचे नाव पूर्णपणे वरती वजरू उजळू देव देतील. जेव्हा तुम्ही तुमच्या कामात प्रगती पूर्णपणे कराल तेव्हा देवांना विसरू नका. जर तुम्ही देवांना विसरण्यासारख्या व्यक्ती नाहू तर कमेंटमध्ये टाईप करा, होय आम्ही ते व्यक्ती नाहू. देव म्हणतात, तुम्ही प्रेमाने भरलेल्या ऊर्जेच्या संपर्कात आता आलात तेव्हा तुमचे वैवाहिक जीवन आनंदित होईल आणि तुमचे घर सर्व दिशांनी आशीर्वादाने आशीर्वादित हो होईल, जेणेकरून तुम्ही इतरांना मोठ्या प्रमाणात मदत करू शकाल.
जीवन सामर्थ्यक आहे. लक्षात ठेवा प्रेमळ भक्तांनो, या जगात बरंच काही आहे की कोणी उपाशी राहू शकत नाही, पण काही लोकांच्या लोभामुळे कुठेतरी तिजोरी आहे, ती भरली तर कुठेतरी कोणीतरी उपाशी मरत आहे. प्रेमळ भक्ता, असे भेद दूर करणारे तू स्रोत आहेस. देवांचे आशीर्वाद स्वतः पुरते मर्यादित ठेवणारे तू अजिबात नाहीस. खरे तर वाटप करणारा तूच आहेस. होय प्रेमळ भक्ता, तुला आता अशा प्रकारे आशीर्वाद मिळेल. तू एक गोळा करशील, तू आयुष्याच्या पुढच्या टप्प्यात खूप पैसा कमवशील. तुझ्याकडे इतका पैसा असेल तू की तू एक नोकरावरही खर्च करू शकणार नाहीस. तुझ्याकडे भरपूर आता पैसा धन येणार आहे. प्रेमळ भक्ता, तुला आता तयार राहायचे आहे. प्रेमळ भक्ता, फक्त त्यासाठी तुला गर्व करायचे नाही आणि अहंकार पूर्णत्व सोडून द्यायचा आहे. लक्षात असू द्या, जो व्यक्ती अहंकारी असतो तो व्यक्ती आयुष्यात कम काळासाठी प्रगती करतो आणि जो व्यक्ती प्रत्येक आपल्या वाईट काळात असलेल्या व्यक्तीला सोबत घेऊन पुढे जातो तो अनेक दिवस नाही तर जीवनभर प्रगती करतो. त्यामुळे तुम्ही तुम्ही ठरवा तुम्हाला कोणता व्यक्ती बनायचे आहे. पूर्णत्व चिंता आता बाजूला ठेवा आणि देवांवरती विश्वास ठेवा. प्रेमळ भक्तांनो, देव प्रत्यक्ष तुमच्या सोबत आहे, देव प्रत्यक्ष तुम्हाला साथ देत आहे. त्यामुळे देवांना दुर्लक्ष करू नका. आज ज्यासाठी तुम्ही झिजत आहात, ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करीत आहात, तेच तुम्हाला दिवस आता देव आणून देईल ज्याची तुम्ही कधी अपेक्षा केली नसाल. देवांना माहीत आहे की तुम्हाला काय हवे आहे. आज जर तुम्हाला हा संदेश मिळत असेल तर हा संदेश तुमच्या जीवनातील संपत्तीची पुष्टी करत आहे. संपत्तीची वाटणी करणे हा देखील एक गुण आहे जो तुमच्यामध्ये आहे. प्रेमळ भक्ता, हे वर्ष तुझ्या आयुष्यात चांगले भाग्य घेऊन येणार आहे. या वर्षी तुझ्यासाठी अभूतपूर्व आनंद येत आहे. तू या महिन्याच्या दुसऱ्या टप्प्यात प्रवेश करणार आहे. त्याकरिता तू पूर्णपणे आता तयार राहा आणि माझ्यावर विश्वास ठेव. मी प्रत्यक्ष तुझा आहे आणि मी तुला कधीही सोडणार नाही. प्रत्यक्ष मामांवर विश्वास ठेवा. मामा प्रत्येक काळी तुमच्या सोबत आप तुमच्या सोबत उभे आहेत. देव म्हणत आहेत, कोणत्याही परिस्थितीला सहज पराभूत करू शकाल. तुम्ही एक विजेता आहात. तुमच्यासाठी एक दैवी दार उघडेल आणि जे आता कधीही बंद होणार नाही. जर तुम्ही तुमच्या देवांचा हात धरला असाल तर विश्वास ठेवा, कोणाचे पाय पकडण्याची वेळ तुम्हाला येणार आहे, ही गोष्ट विसरू नका.
देव कधीच कोणाला पूर्णपणे रडवत नसतो. फक्त प्रत्येक व्यक्ती त्यांच्या कर्मावर रडत असतात. माणूस फक्त त्याच्या कृतीनेच पूर्णपणे देवांचा हात पूर्णपणे धरतो आणि त्याच्या कृतीने सोडतो. प्रत्येकाला त्याला नेहमीच योग्य मार्ग देव दाखवत असतात. पण जो देवांवर विश्वास पूर्णकाळ ठेवत नाही तो देवाचा कधीच होऊ शकत नाही. त्यामुळे देवांवर पूर्णत्व विश्वास ठेवा, ते तुम्हाला कधीही दुःखी करणार नाही. ज्याने तुम्हाला रडवलं आता तेही रडतील. फक्त तुम्हाला देवांवरती विश्वास ठेवायचा आहे. प्रेमळ भक्तांनो, तो जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून कधी सुटत नाही. तुम्ही मुक्त झाला आहात, तुम्ही कधीच मुक्त होणार नाही, पण तुम्ही वेगळे आहात, तुम्ही विपरीत आहात, तुम्ही वेगळे आहात, तुम्ही खास आहात. तुम्ही या चक्रातून बाहेर पडा. कोण काय विचार करते तुमच्याबद्दल याचा विचार करू नका. ज्यांनी तुमच्यावर टीका केली त्यांचे शब्द सोडून द्या आणि स्वतःला अशा उंचीवर पहा जिथे त्यांना पाहणे खूप जास्त आहे. फार दुर्मिळ व्हा प्रेमळ भक्तांनो. जंगलांचा सिंह पूर्णपणे स्वतःवर विश्वास ठेवतो, म्हणून तो प्रत्यक्ष जंगलात पूर्णपणे राज करत असतो. फक्त त्याच प्रकारे तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे. तुम्हाला तुमची शक्ती ओळखण्याची आता गरज आहे. या जगात अनेक गोष्टी त्याला तशाच सांगितल्या गेल्या आहेत, त्या ज्याच्यावर विश्वास ठेवू नका. कधी शास्त्राच्या आधारावर तर कधी आधावर आधारावर सामाजिक धोरणांच्या, कधी ने नैतिकतेच्या आधारे तर कधी मुत्सद्देगिरीच्या आधारे विविध गोष्टी तुम्हाला सांगण्यात गेल्या आहेत, पण त्यावर विश्वास ठेवू नका. त्यांची चौकशी करा आणि जाणून घेण्याचा प्रयत्न करा. बरेच लोक तुम्हाला पूर्णपणे रडवत असतील, पण आता चिंता करू नका. इतर इतरांना घाबरण्याचा प्रयत्न पूर्णपणे आता करू नका आणि तुम्ही करणारही नाही. जो तुम्हाला घाबर आणि जो तुम्हाला घाबरण्याचा प्रयत्न करत आहे तो खरं तर देवांना पूर्णपणे भेट नाही असं त्याला वाटते. मात्र देवांनी त्याला शिक्षा दिली तर पूर्णत्व त्याला समजून जाईल. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, घाबरू नको. ज्याला तू तू सर्वात जास्त समजतो, जो देवाचा आहे त्याला तू तुझा मित्र बनवल्यास जगातील कठीण काम तुझ्यासाठी खूप सोपे होईल. देवांची कृपा तुमच्यावर नेहमीच असते आणि देवांची कृपा तुमच्यावर नेहमी असल्यास तर भगवंतांचा आशीर्वाद तुमच्यावर असल्यास प्रत्यक्ष आयुष्यात सुख आल्याशिवाय राहत नाही.
तुमची ऊर्जा शुद्ध करण्या पूर्णपणे तुमची ऊर्जा ऊर्जा शुद्ध करण्यासाठी पूर्णपणे द्या. देव म्हणतात, आता तुम्हाला पूर्णपणे विश्वास ठेवायचा आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, मी प्रत्यक्ष तुमचा आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, तुझ्यासोबत बरो दररोज आता नवीन नवीन चमत्कार घडत राहतील, त्यावर पूर्णपणे विश्वास ठेव. आणि पूर्णपणे चमत्कार घडल्यास नक्कीच चॅनल सबस्क्राईब कर. प्रेमळ भक्तांनो, विश्वास ठेवा, प्रत्यक्ष देव तुमच्या सोबत आहेत. मामांनी तुमचा हात घट्ट पकडला आहे, त्यामुळे तुम्हीही मामावर पूर्णत्व विश्वास ठेवा. सोमयुग म्हणजे माणसाचा तो काळ जेव्हा त्याच्या छोट्याशा प्रयत्नातही त्याला मोठे यश मिळते, जेव्हा त्याचा विजय इतका मोठा होतो की त्याच्यासमोर सगळे छोटे दिसू लागतात. हाच तो काळ असतो जेव्हा माणसाच्या आयुष्यात जे काही घडते ते साध्य होऊ लागते, जे त्याने एकदाच मागितले आहे होते आणि त्याला काही गोष्ट गोष्टी मिळतात ज्या त्याने मागितल्या नाहीत, पण त्या त्या काळाची गरज आहे. प्रेमळ भक्ता, तुझे जीवन देखील अशाच परिस्थितीच्या आणि त्याच्या त्याच वेगाच्या प्रभावाखाली आले आहे. आता वारंवार तुझा काळ बदलत राहणार. आता तुझ्या हृदयाच्या ठोक्यांची गती बदलत आहे. प्रेमळ भक्ता, मला काय म्हणायचं आहे ते असं आहे असे आहे की आता तू सकारात्मकतेच्या ऊर्जेच्या केंद्रस्थानी येत आहेस. त्या ऊर्जेच्या केंद्रस्थानी आल्यानंतर मानवी मन आहे सर्वप्रथम त्याची भीती नाहीशी होते. त्याच्या अपेक्षा, त्याची इच्छा अचूक दिशेने कार्य करू लागते पूर्णपणे. आता त्याच प्रकारे तुला कार्य करायचे नाही. ज्या व्यक्तीने कष्ट केले नाही तोच व्यक्ती नशिबाला दोष देत असतो. एखाद्या पोहणाऱ्या नदीत पोहण्यासाठी बाहेर काढले जाते आणि बराच वेळ पा पोहल्यानंतरही त्याला गंतव्यस्थान दिसत नाही. तो गंतव्यस्थानाच्या अगदी जवळ आला असताना असतानाही तो हार मानतो. परंतु जेव्हा मनुष्य जेव्हा सोमयुग सुरू होतो तेव्हा एखाद्या एखाद्याला त्याचे गंतव्यस्थान स्पष्टपणे दिसू लागते. आणि आता तुम्ही त्या ठिकाणी आला आहात जिथून तुम्ही तुमचे गंतव्यस्थान पूर्णपणे पाहू शकाल. प्रेमळ भक्ता, आता तुझ्या विजयाची वेळ जवळ आली आहे. स्वीकार कर. एक गोष्ट कधीही विसरू नको, माझे आशीर्वाद सदैव तुझ्या सोबत आहेत. मी प्रत्येक प्रसंगात तुझ्या पाठीशी उभा आहे, कारण मी नक्की तुला साथ देईन. तुझा हात मी पूर्णपणे पकडला आहे आणि योग्य दिशेला मी तुला घेऊन जाईल. तू नेहमीच आनंदी राहा. प्रेमळ भक्ता, मनातील भीती सोडून आनंदाचा स्वीकार कर आणि सर्वांमध्ये आनंद पसरव.
तुझे कल्याण होईल. फक्त देवांवर विश्वास ठेव. आता येत्या काही तासात एक नवा आशीर्वाद तुझ्या आयुष्यात पूर्णपणे दाखल होत आहे. आता तुझा सर्व काळ सुरू होणार आहे. देवाकडून तुला एक जादुई भेट पाठवली जात आहे, जी तुला मिळणारच. पूर्णपणे विश्वास ठेवून जा. प्रेमळ भक्तांनो, आजचा देवी संदेश दुर्लक्ष करू नका. आज जर तुम्ही विश्वास ठेवा, संदेश पूर्ण ऐकाल तर नक्की तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलून जाईल. देव म्हणतात, जर तुम्हाला भेट वस्तू हवी असेल तर आत्ताच हा मेसेज लाईक करा आणि हा मेसेज पूर्णपणे ऐका. तो अर्धवट सोडण्याची चूक करू नका, कारण हा महिना आणि पुढील महिना तुमच्यासाठी सोमयुगाची सुरुवात आहे. या काळात तुमच्यासाठी छान योजना आखल्या जात आहे. तुम्हाला पूर्णपणे आता देवांचे आशीर्वाद मिळत आहे. ते तुमच्या कर्माचे आणि तुमच्या प्रार्थनाचे फळ आहे. देवी जगात बसलेले तुमचे पूर्वज तुमच्यावर खूप आनंदी आहेत, म्हणूनच ते सकारात्मक ऊर्जा चमत्कार पाठवत आहेत आणि ते तुम जीवना जीवन बदलणारे आशीर्वाद पाठवत आहेत. तुम्ही तुमच्या कुटुंबातील सर्वोत्कृष्ट व्यक्ती व्हावे अशी त्यांची नेहमीच इच्छा असते, कारण तुम तुमच्यात ती क्षमता आहे, ती प्रतिभा आहे. प्रेमळ भक्ता, तुला हे आशीर्वाद मिळायला हवे, कारण हे साध्य केल्यावरच तू माझ्या पूर्णपणे मी तुझ्यावर देखील विश्वास ठेवीन. माझ्या प्रेमळ भक्ता, केवळ तुझ्या कु कुलातच वैभव आणणार नाही तर समाजातील इतर समुदायांनाही फायदा होईल, कारण तुझ्यामध्ये इतकी करुणा आणि दयाळूपणा आहे की तू कोणालाही मदत करू शकतो. तू दुःखात पाहू शकत नाही. तुला तुझा आत्मा भरायला आहे आणि तुझे जीवन अशा आशीर्वादाने की सर्वप्रथम तुझ्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता तुला आता भासू देणार नाही. तुझे विचार उच्च दर्जाचे आणि उच्च पूर्णपणे शक्तीचे आहेत, पण पैशाच्या कमतरतेमुळे तू कल्पना नीट अंमलना अंमलात आणू शकत नाही. तुला जे काही करायचे आहे त्यात पैसा हा तुझ्यासाठी अनेकदा अडथळा ठरवतो. माझ्या प्रेमळ भक्ता, मला ते दूर करायचे आहे. ही देखील एक परीक्षा असेल, कारण जेव्हा एखाद्या व्यक्तीकडे पैसा जास्त असतो तेव्हा त्याच्या वागणुकीतही बदल होतो. अशा परिस्थितीत तुझा संयम आणि नियंत्रण गमावू नको. विजयासाठी सज्ज राहा. हा विजय तुला केवळ आर्थिकच नाही तर आध्यात्मिक, सामाजिक आणि प्रेम जीवनातही पूर्णपणे पुढे घेऊन जाईल. प्रेमळ भक्ता, तू जादूची जादुई ऋतूंमध्ये प्रवेश करत आहेस आणि त्यात प्रवेश करण्यापासून तुला कोणतीही शक्ती रोखू शकणार नाही. असे तुला पूर्णपणे आयुष्यात आनंद होईल, ज्यापासून ते पाहून तू आश्चर्यचकित होऊन जाशील. जर तुम्हाला देखील देवांच्या प्रत्येक योजनांवर पूर्ण विश्वास आहे तर आत्ता मामांचे प्रत्यक्ष आशीर्वाद तुमच्या सोबत आहेत. फक्त तुम्हाला मामांवर विश्वास ठेवायचा आहे. देव म्हणतात, मला माहीत आहे की तू किती बलवान आणि सामर्थ्यवान आहेस, परंतु जेव्हा मी म्हणतो की तू मजबूत आहेस, तू सामर्थ्यवान आहेस, पूर्णपणे यावर पूर्ण विश्वास तुला ठेवले पाहिजे, कारण हे वर्ष तुझ्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण बदल, यश आणि चमत्कार घेऊन येत आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, तुझे ध्येय काय आहे मला पूर्णत्व माहीत आहे. तुला आध्यात्मिक आणि आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे सक्षम करवण्यासाठी तुझ्यासारख्या काही सद्गुणी आत्म्यांना हा लाभ मिळणार मिळ मिळालाच पाहिजे. अशा जीवनाची कल्पना कर जिथे तुझे आरोग्य एक खजिना म्हणून पूर्णपणे ठीक असेल आणि संकल्प संकल्प कर की काही जा असो, परिस्थितीत कशीही असो, तू कधीही स्वतःला दुखवू नको. कधी कधी स्वतःबद्दल नकारात्मक पूर्णपणे शब्द वापरू नको. तू हे करशील. माझ्या प्रेमळ भक्ता, तू अद्वितीय आहेस. तू पूर्णपणे उत्साह विचारांनी भरला आहेस. तू अशीच सतत कल्पना करत राहा. तू एक यशस्वी व्यक्ती आहेस आणि यश हा तुझा जन्मसिद्ध अधिकार आहे. तू कोणतीही कृती ही विश्वास ठेवूनच करावी. माझ्या प्रेमळ भक्ता, जेव्हा तुझा असा विश्वास असतो तेव्हा तू त्याबद्दल विचार करतो. जेव्हा तुझे पूर्णपणे माझ्यावर विश्वास सक्रिय असते तेव्हा मी प्रत्यक्ष तुला साथ देत असतो. तुला चांगलंच ठाऊक आहे की हे विश्व आरशासारखं काम करतं. जर तू यात तुझा हसरा चेहरा दाखवला तर नेहमी तुझ्यावर ह पूर्णपणे हसेल असेल झाले असं वाटते की तुला तुलाही माहीत आहे की तू दुःखी आणि निराशावादी जीवनाची कल्पना करशील. जर तू ते जीवन ब जगलास तर हे विश्व तुला पूर्णपणे तेच देईल. माझ्या प्रेमळ भक्ता, मी तुला इतके यश देणार आहे जे लोकांना मिळणार नाही, मात्र तुला मिळणार आहे. मा तुझी स्तुती करून थकलो आणि मनापासून देवाची आराधना कर. उपकार मानून पूर्णपणे खचून जाऊ नको. तुला अशा गोष्टी मिळतील याचा ज्याचा विचारही तू केला नाहीस. तुझ्या कुटुंबातील कोणी असा विचार केला असेल. ही वेळ तयारीची आहे. काही काही पूर्णपणे अनोख्या चमत्कारांसाठी आता सज्ज राहा. हा अनोखा चमत्कार संपत्तीच्या रूपात असतो, तर कधी विजयाच्या रूपात, तर कधी प्रेमाच्या रूपात तुझ्यासमोर प्रकट होतील. तेथून जेथून पैसा येण्याची आशा नव्हती तिथून पैसा येईल. आता पूर्णपणे संधी उपलब्ध होतील. तुला आता यश आणि चमत्कार पूर्णपणे मिळतील. पूर्णपणे आता आयुष्यात आनंद येईल. फक्त माझ्यावर विश्वास ठेव. प्रेमळ भक्तांनो, जो ठेवतो मामांवर विश्वास तो पूर्ण काळ असतो सुखी. म्हणून ठेवा मामांवर विश्वास. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, पूर्णत्व चिंता, दुःख आता तुझे संपणार आहेत. फक्त माझ्यावरती पूर्णपणे विश्वास ठेव.
मी तुला कधीही दुखी करणारा देव नाही. माझ्यावर विश्वास ठेवशील तर नक्की जीवनात कधीही दुखत दुखी राहणार नाहीस. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, प्रत्येक काळ चिंता करून तुला काही प्राप्त होणार नाही. त्यामुळे चिंता करू नको. जे झाले ते चांगलेच झाले, जे होत आहे ते चांगलेच होत आहे आणि जे होणार ते चांगलेच होणार. कारण मामा प्रत्येक आपल्या भक्तावर पूर्णपणे आशीर्वादाचा वर्षाव करतच असतात. त्यामुळे मामांवरती विश्वास ठेवा. जे भूतकाळात घडून गेले ते चांगलेच घडले, जे वर्तमानात घडत आहे ते चांगल्यासाठी घडत आहे आणि जे भविष्यात घडणार आहे ते सुद्धा चांगल्यासाठी घडणार आहे. म्हणून जास्त काळ विचार करू नका, फक्त फक्त मामावरती विश्वास ठेवा. इतिहास सांगतो की भूतकाळात सुख होतं, विज्ञान सांगतो की भविष्यात सुख मिळेल, पण धर्म सांगतो की मन पवित्र आणि विचार चांगले असतील तर दररोज सुख मिळेल. म्हणून प्रत्यक्ष मन चांगले ठेव आणि नकारात्मक विचार वा नकारात्मक गोष्टी तुझ्या मनात चुकूनही असू देऊ नको. विश्वास ठेव, मी तुझाच आहे आणि मी तुझ्या नेहमी सोबत आहे. त्यामुळे तुला माझ्यावरती विश्वास एकदम घट्ट ठेवायचा आहे. तुझ्या आवश्यक गोष्टी कर, कारण निष् निष्क्रियतेपेक्षा प्रत्यक्षात काम करणे चांगले आहे. अपमान मृत्यूपेक्षा वाईट आहे. त्यामुळे प्रत्यक्ष अपमान होणे याची प्रत्यक्ष काळजी ठेव. मी प्रत्यक्ष तुझ्या सोबत आहे. देव म्हणतात, फळाची इच्छा न ठेवता काम करणे हेच खरे कर्म आणि ईश्वरचरणी समर्पित तोच खरा धर्म. जेव्हा माणसाच्या गरजा बदलतात तेव्हा माणसाची बोलण्याची पद्धत बदलत असते. ही प्रत्येक व्यक्तीने लक्षात ठेवण्याची बाब आहे. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ बाळा, चिंता, दुःख, गरिबी सर्व जळून जाईल. फक्त आज मला तुझ्या किमतीचा वेळ दे. प्रेमळ बाळा, तुला जेव्हा वाटेल की प्रत्यक्ष आयुष्यात सर्व काही संपले आहे तेव्हा माझ्या दरबारात ये आणि प्रत्यक्ष पुढे जात राहा. जेव्हा मेहनत करून सुद्धा स्वप्न पूर्ण होत नाही तेव्हा रस्ता बदल, सिद्धांत नाही. कारण झाड नेहमी पान बदलतात, मुळ्या नाही. भगवद्गीतामध्ये स्पष्ट लिहिले, निराश होऊ नको, कमजोर तुझी वेळ आहे, तू नाहीस. त्याच प्रकारे कमजोर तू अजिबात नाहीस, फक्त तुझी वेळ ही कमजोर आहे. चिंता पूर्णपणे आता दूर कर आणि माझ्यावर विश्वास ठेव आणि प्रत्येक पाऊल विश्वासाने पुढे टाक. देव म्हणतात, वाणी आणि पाणी जपून वापर. पाणीमुळे तुझा वर्तमान काळ व पूर्णपणे पूर्णपणे पाणीमुळे वाणीमुळे तुझा वर्तमान काळ व पाण्यामुळे तुझा भविष्यकाळ सुरक्षित राहणार आहे.
जगातील सर्वात सुंदर रोपटे विश्वासाचे असते आणि ते कोठे जमिनीवर नाही तर आपल्या मनात रुजावे लागते. कोण कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी रात दिवस झटावे लागते. प्रेमळ बाळा, तुला वाटत असेल की मी तुझे स्वप्न पूर्ण का करीत नाही, तर मी तुला सांगू इच्छितो, तू प्रत्यक्ष पूर्ण स्वतः मेहनत घेत नाहीस. त्यामुळे प्रयत्न स्वतः कर आणि पूर्ण चिंता माझ्यावर सोडून दे. प्रेमळ भक्तांनो, मामांवर विश्वास पूर्णत्व ठेवा, कारण देव तुम्हाला कधी दुखी करणार नाहीत ही तु हे तुम्हाला पूर्णत्व ठाऊक आहे. म्हणून चिंता करू नका. प्रत्येक गोष्ट तुमच्या मनासारखी नक्कीच होणार. फक्त देवांवर विश्वास ठेवा आणि पुढे पाऊल टाकत चला. ज्या घटना, ज्या गोष्टी तुम्हाला दुखी करतात त्या स्वतः देव पूर्णपणे चांगल्या करतील. फक्त मामांवर विश्वास ठेवा आणि मामांचा हात घट पकडा. लक्षात ठेवा, जो पकडतो देवांचा हात देव कवाच पकडू देत नाही त्याला कोणाचेही पाय. त्यामुळे देवांवर विश्वास ठेवा. प्रत्येक सुख तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. देव म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ बाळा, चिंता करू नको, आता प्रत्यक्ष सुख तुझ्याकडे येत आहे. जर आज तुझा महत्त्वपूर्ण वेळ मला दिला असशील तर आत्ताच कमेंट कर, होय मामा, मी मला तुमचा पूर्ण वेळ दिला आहे. एकदा म्हण श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.